नमस्कार, मी किरण. Global Maharashtra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. युवकांची राजकारणात पुन्हा मनसेला पसंती. मनसे आमदार राजू पाटील यांच्या उपस्थितीत अनेक तरुणांचा पक्षप्रवेश. मनसे नेते कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आमदार राजूदादा पाटील यांच्या उपस्थितीत कोयना प्रकल्पग्रस्त तरुणांनी मनसेत आज पक्षप्रवेश केला. यावेळी ठाणे जिल्ह्यातील 14 गावातील पिंपरीत तरुणांचा मनसेत प्रवेश झाला. प्रसंगी पिंपरीतील मनसेच्या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी पक्षप्रवेश देखील झालाय. Bureau report, global Maharashtra 24 news, 14 गाव, ठाणे, महाराष्ट्र. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूजच्या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.